उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रभाग क्रमांक आठमध्ये भाजपाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी उषाताई बेंडकोळी यांनी मानले आभार. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक उमेदवारांनी आपले भवितव्य आजमावण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीच्या नाशिक शहरातील अनेक उमेदवारांनी निवडणूक लढत आपले भवितव्य आजमावले आहे आणि त्यात नाशिक महानगरपालिकेत एकशे बावीस नगरसेवकांपैकी सुमारे साठच्या वरती भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झालेले असून त्यामध्ये महत्त्वाची लढत म्हणजे प्रभाग क्रमांक आठमधील उमेदवार कविता दशरथ लोखंडे, उषाताई हिरामन बेंडकोळी, अंकिता महेंद्र शिंदे, प्रवीण फकीरा पाटील यांची निवडणूक चुरशीची ठरली आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कविता दशरथ लोखंडे, उषाताई हिरामन बेंडकोळी, अंकिता महेंद्र शिंदे, प्रवीण फकीरा पाटील यांनी निवडणूक लढल्यानंतर प्रवीण फकीरा पाटील यांचा अवघ्या त्र्याण्णव मतांनी पराभव झाला आहे. मात्र दरम्यान प्रवीण फकीरा पाटील हे देखील या पॅनलमध्ये उमेदवार होते. पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तसेच इच्छुक उमेदवारांनी यासह निवडून दिलेल्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक आठमध्ये खूप वर्षापासून विविध विकास कामे केली आहेत. मात्र अतिशय कमी मतांनी प्रवीण पाटील यांचा पराभव झाला. मात्र हा पराभव नसून प्रभागात अनेक वर्षांपासून काम केलेल्या प्रवीण पाटील यांचा थोड्या मताने पराभव जरी झालेला असेल पण मात्र ते आमचे विजयी उमेदवार असल्याचे गृहीत धरून त्यांना सोबत घेत प्रभाग आठमधील विकास काम करणार असल्याचं प्रतिपादन उषाताई बेंडकोळी यांनी दिलं आहे.
लोकांना आम्हाला भर मतदान तर दिलेलंच आहे, पण त्याच्या माध्यमातून आम्हाला आमदार सीमाताई हिरेंची मुलगी रश्मी हिरे तिने पण खूप सपोर्ट केला, कारण त्याच्यामुळे ती सगळ्या भागामध्ये ती आमच्या फिरते, कारण ती पण इच्छुक उमेदवार होती. कारण ज्या वेळेस पक्षाने आदेश दिला की आमदारांच्या मुलांना तिकीट नाही म्हणून असं, पण तरी तिने हार मानली नाही. ती स्वतः सांगायची का मी उमेदवार म्हणून तुमच्याबरोबर फिरणार आहे, आणि ती कुठे नाराजगी तिने दाखवली नाही. ती आमच्याबरोबर सपोर्टला नेहमी प्रचारामध्ये असते आणि जोपर्यंत मतदान होतं मतदानशी पण ती स्वतः त्याच्यामध्ये सहभाग घेऊन तिने सगळ्या उमेदवारांना तिने शुभेच्छा पण दिल्या आणि सगळ्यांचा प्रचार केला. कसं वातावरण हे पण तिने बघितलं. त्याचबरोबर वर्षाताई भालेराव या पण माजी नगरसेविका होत्या, यांनी पण त्याला आम्हाला सपोर्ट दिला या ठिकाणी. त्यांचे मिस्टर अनिल भालेराव असतील, हिरामनजी बेंडकुळे असतील, शरद बेंडकुळे असतील, शांताराम बेंडकुळे असतील, आमच्या महिला भगिनी आहे, यांनी सगळ्यांनी मला घरातून सपोर्ट केला आणि सर्वांनी मला बरोबर मतदान केलं. या मतात मतदानाचं मी नक्कीच संदेश सोनं करणार आहे. धन्यवाद. आणि भारतीय जनता पार्टीने मला जे विश्वास देऊन मला जे उमेदवारी दिली त्या संत सोनं करणारच आहे. पण त्यामध्ये आमदार सीमाताई हिरे असतील, शहराचे अध्यक्ष सुनीलजी केदार असतील, या प्रभागाचे या मतदार सातपूर मंडल अध्यक्ष असेल, नारायण बापू जाधव असतील, भीमराव कडक असतील आणि सर्व कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांनी मला सहकार्य केलंय. आणि त्याचबरोबर जे इच्छुक उमेदवार होते ते पण आमच्या प्रचारामध्ये सामील होते. त्याचबरोबर लोकांनी माझा विश्वास केला, विश्वास दाखवला आणि त्यामध्ये मला भरघोस मताने मला विजय केलं. पण आमचा गड आला पण सिंह गेला. याच्यामध्ये आमच्या तिघी भगिनी आम्ही कविता लोखंडे असतील, अंकिता शिंदे असतील, उषा बेंडकुळे असतील, प्रवीणजी पाटील आहे, हा तर विजयी उमेदवार म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण तो थोड्या मतावरनं गेलाय. कारण आम्हाला त्याचं दुःख एक वाटतंय, पण आम्ही असं म्हणतोय की तो हरला नाहीये, तो जिंकलेलाच आहे. कारण आम्ही त्याला आता जरी तो नाराज जरी असेल पण आम्ही त्याची नाराजी दूर करणार आहे आणि प्रभागमध्ये आम्ही जो विकास करणार आहे ते विकासामध्ये आम्ही चौथा उमेदवार म्हणून आम्ही त्याला बरोबर घेऊनच चालणार आहे. आणि जनतेपुढे आम्ही त्याला प्रतिसाद आम्ही द्या, जनतेपुढे आम्ही त्याला उभं करणारच आहे. कारण तो पडला उमेदवार आमच्यामध्ये तर नाही, तसं आम्हाला वाटतच नाहीये. कारण त्यांनी चांगल्या मताने कामं केलेली आहे. कारण त्यांनी गेले आठ वर्ष त्यांनी महिला महिलांसाठी सबलीकरण केलं असेल, लाडकी बहीण योजना असेल, दुःख सुख सर्वांच्या याच्यामध्ये सामील त्यांनी केलंय आणि तो पण उमेदवार नव्हता. काय ते.